रामकृष्ण हरी. भक्तीचा नाद या आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. गणेश चतुर्थी विशेष गौराईबाईचे सुंदर गीत तुम्हा सर्वांसाठी आपण सादर करत आहोत. सुख असू दे दुःख नसू दे मला ग, सुख असू दे दुःख नसू दे मला ग, ओवाळी ते लक्ष्मी माता तुला ग, ओवाळी ते लक्ष्मी माता तुला ग. सुख असू दे दुःख नसू दे मला ग, सुख असू दे दुःख नसू दे मला ग, ओवाळी ते लक्ष्मी माता तुला ग, ओवाळी ते लक्ष्मी माता तुला ग. हिरवा चाफा चोळीचे खणा, हळदी कुंकवाचे लेते मिलेन. हिरवा चाफा चोळीचे खणा, हळदी कुंकवाचे लेते मिलेन. सांभाळ माझ्या संसाराचा दिवा ग, सांभाळ माझ्या संसाराचा दिवा ग, ओवाळी ते लक्ष्मी माता तुला ग, ओवाळी ते लक्ष्मी माता तुला ग. सुख असू दे दुःख नसू दे मला ग, सुख असू दे दुःख नसू दे मला ग, ओवाळी ते लक्ष्मी माता तुला ग, ओवाळी ते लक्ष्मी माता तुला ग, ओवाळी ते लक्ष्मी माता तुला ग. धनराशीचा नाही ग हेवा, भक्त करतील तुझीच सेवा. धनराशीचा नाही ग हेवा, भक्त करतील तुझीच सेवा. तुझ्याच चरणी पाने फुले वाहू ग, तुझ्याच चरणी पाने फुले वाहू ग, ओवाळी ते लक्ष्मी माता तुला ग, ओवाळी ते लक्ष्मी माता तुला ग, ओवाळी ते लक्ष्मी माता तुला ग. सुख असू दे दुःख नसू दे मला ग, सुख असू दे दुःख नसू दे मला ग, ओवाळी ते लक्ष्मी माता तुला ग, ओवाळी ते लक्ष्मी माता तुला ग. अडीच दिवसाचे माहेर तुमचे, घरात माझे मन हे रमते. अडीच दिवसाचे माहेर तुमचे, घरात माझे मन हे रमते. जाऊ दे माझ्या मागची इडा पिडा ग, जाऊ दे माझ्या मागची इडा पिडा ग, ओवाळी ते लक्ष्मी माता तुला ग, ओवाळी ते लक्ष्मी माता तुला ग, ओवाळी ते लक्ष्मी माता तुला ग. सुख असू दे दुःख नसू दे मला ग, सुख असू दे दुःख नसू दे मला ग, ओवाळी ते लक्ष्मी माता तुला ग, ओवाळी ते लक्ष्मी माता तुला ग, ओवाळी ते लक्ष्मी माता तुला ग. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.